सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मानला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली आहेत कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमानं लँड झालेत असताना लँड झाले तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचं स्वतः तुम्हाला माहिती जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमर विमानातून येतात जेव्हा सुशील कुमार लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचा फॅल्कन किंवा एमरल जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते विमानतळ सोलापुरात आधीपासून सोलापुरा। तुम्ही किती फसवणार सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमान सेवेची मागणी करतोय विमान सेवाचा नामो निशान नाहीये तुमच्या एअरपोर्ट मध्ये विमानतळ विमा एअरपोर्ट उद्घाटन परवा घेतलेला आता रद्द करून दिल्ली दोन मिनिटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचं आहे आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्ट सा उद्घाटन होत म्हणजे नेमकं का काय चाललंय तुमच्या इथे पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्ट विमान एअरपोर्ट उद्घाटन करतात विमान सेवा कधी सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही तुम्हाला खरंच एअरपोर्ट चं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा म्हणजे किती आपली दिशाभूल करतायत किती आपल्या जनतेला फसवत आहेत ह्या फसण्या सरकारची आपल्याला रणनीती कळते ह्या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल पण सगळं ह्या ठिकाणी लिहिलं आहे की किंगफिशर कि रे कसं दोन हजार नऊला सुरू होतं ऑफ लँडिंग व्हायचे हो त्यानंतर पंच्याहत्तरा वार्ड एम आणि सालकन आपण लँड केले डी जे सी डी जे सी एने कितीदा परमिशन दिली लँडिंग साठी आणि विनोदाचा भाग म्हणजे पर्वाचं उद्घाटन संध्याकाळी सात वाजता होत आपल्या इथे नाईट लँडिंग पण नाही उद्घाटन तुम्ही सात वाजता संध्याकाळी घेता म्हणजे किती चेष्ट कि शेवटी लोकांचा तुम्ही उडवता आणि लोकांना तुम्ही फसवताय आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोलतो ते अधिकारी म्हणाले मानव अजूनही एअर लाईन एअर सेवा, सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा आता पता नाही कोणाशीही बोलणं झालं नाहीये ना स्टार अलायन्स झालंय ना इंडिगोशी झालं कोणत्याही छोट्या ज्या एटीआर असतात त्यांच्याशी बोलणं झालं त्या नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही पण ह्यांचं होतं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याची ह्याचा कोणालाही आता पत्ता नाही आहे मी क्लिअरिंग रेकॉर्डवर आणू इच्छित आहे जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत आय टी कंपनी असेल कोणत्याही कंपनीज असतील त्या इथे येणार नाही आहेत तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे